हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर आता वाजल्या संध्याकाळच्या 5 आणि दारात आणून टाकली मटकी आणि कपडे सुकले तर आपले कपडे काढून ठेवायचेत.
तर आम्ही मटकी बरेच दिवस झालं काढून ठेवली होती, आत्ता काढून आणली मटकी. तर ही 3 वजी आणली ती एवढी मोठीच्या मोठी, म्हणजे मी नाही आणली, मी फक्त त्यांना बांधून दिली आणि त्यांनी आणून टाकली. का तर मी एक डोक्यावर घेतलं आणि मला नीट पकडताच आलं नाही, ते मानावर गेलं आणि मानावरनं खाली पडलं आणि दिलं फेकून. <laughs> त्याच्यामुळं त्यांनीच आणली, मला काही जमलं नाही आणायला. आणि त्याच्यानंतर बघा मी आली आता घरात. आता वाजून गेले त्या 6:30 वाजायला आल्या होत्या, कारण परत 7:30 वाजता धारा काढायला जावं लागतं. त्याच्यामुळं मी स्वयंपाक आधी आटपून घेते. तर स्वयंपाकाला आज बनवायचं होतं, आज सोमवार असल्या कारणाने आज होता आईंचा उपवास, तर त्यासाठी आज काही स्पेशल नव्हतं असं एवढं खास की काय बनवायला, की आज बनवायचं होतं डाळ भात, भेंडीची भाजी आणि भाकरी. तर इथे मी कुकरला लावते डाळ भात. तर डाळ भात लावते वेळी इथे मी डाळ, तुरीची डाळ थोडीशीच होती, त्याच्यामुळे मी थोडीशी मुगाची डाळ आणि तुरीची डाळ मिक्स करून मिक्स डाळ केली होती आज, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. तशी मस्त होती तुरीची डाळ आणि मुगाची डाळ मिक्स केल्याने. आणि मला सांगा तुम्ही डाळ कुकरला लावताना त्याच्यामध्ये मिरची आणि टमॅटो टाकता का फोडणीत टाकता? कारण मी कुकरला लावताना त्या डब्यातच टाकते टमॅटो आणि मिरची, कारण बरेच जण फोडणीत टाकतात, बरेच जण असे टाकतात, पण मी असंच टाकते. का तर असा पूर्ण टमॅटो जो असतो तो डाळीत असा पूर्ण गाळ होतो, म्हणजे पूर्ण असा शिजतो त्याच्यामुळे. आणि फोडणी तर दिलेला असतो तो पण असा जास्त आपण परतला तर होतो तो पण गाळ, पण मला जास्त डाळीतच आपण टाकलेला आवडतो, त्याचा फ्लेवर उतरतो. तर मी कुकर लावते वेळी हरवेळी अर्धं लिंबू किंवा थोडीशी लिंबाची फोड कुकरच्या जाळीखाली टाकते किंवा एका साईडला टाकते, त्याने कुकर काळा होत नाही. आपण बघा कुकरमध्ये डबे लावल्यानंतर त्याच्यात जे पाणी असतं त्या वाफेने कुकरमध्ये काळे डाग असे येतात, तर त्याच्यामध्ये लिंबू टाकायचं, त्याने काळे डाग येत नाही. तर मी कुकर लावून कुकर ठेवला हा गॅसवर आणि त्याच्यानंतर मी भेंडीच्या भाजीची तयारी करत होते. तर इथं मी भेंडीची भाजी भेंडी धुवून घेते आहे आणि म्हणजे मी नव्हती चिरणार, आई चिरणार होत्या. तर हे 2 आठवड्यापूर्वीची जी भेंडी होती फ्रीजमध्ये तशीच राहिलेली, तर त्यातली काही काही होती ती खराब झालेली मी बाजूला काढली आणि आत्ताची नवीनची पण मिक्स केली होती. तर इथून बघा मी सगळं पाणी त्याच्यातलं बाजूला काढलं वायफरनी आणि त्याच्या कापडावर ठेवली. का तर ज्या ओली ओली भेंडी असते ती आपण अशी चिरलं की ती अशी चिकट चिकट होते, त्याला पाण्यामुळे तर जास्तच अजून चिकट होते. तर इथे आई शोधत होत्या त्या साखर, कारण रेग्युलर डब्यातली साखर संपली होती, त्याच्यामुळे आईंनी मोठ्या डब्यातली साखर काढून याच्यामध्ये फोडत होता आणि एका साईडला चहा ठेवला होता. तर हा चहा दुसऱ्या वेळचा होता, त्याच्यामुळे आम्ही कोण पित नाही, फक्त आई आणि मामा दोघेच जणच पितात. आणि मग एका साईडला कुकर लावून आई परत न चहा पिऊन भेंडीची भाजी चिरत होत्या आणि मी <clears throat> मी इथे भाकरी करायला घेत होते. तर हे बघा, आमच्याकडे बाजरीची भाकरी जास्त प्रमाणात खाल्ली जाते, कारण जास्ती ह्या दिवसात तर बाजरीची भाकरी खरं खाल्लीच पाहिजे, का तर पोटात ऊर्जा निर्माण होते आणि बाजरीची भाकर उष्ण असल्यामुळे ह्या दिवसात, थंडीच्या दिवसात बाजरीची भाकरी गरजेची वाटते. तर <clears throat> याने पोट पण भरल्यासारखं वाटतं, बाजरीच्या भाकरीने जड असते भाकरी बाजरीची. तर तुमच्याकडे बाजरीची भाकरी खाल्ली जाते का ज्वारीची खाल्ली जाते का नाचणीची खाल्ली जाते, मला नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्ही. तर इथे मी बाजरीची भाकरी बनवते, तुम्हाला कशी वाटते? कारण आज बऱ्याच दिवसातून गॅसवर मी भाकरी बनवते, नाहीतर आमच्या नेहमी भाकरी आम्ही चुलीवरच करतो, कारण चुली आपली दरवाजातच चूल असल्यामुळे भाकरी करायला काही ही होत नाही आणि पटापट होतात चुलीवर आणि चांगल्या खमंग भाकरी होतात. पण आज बऱ्याच दिवसातून गॅसवर भाकऱ्या करते म्हणून व्हिडिओ शूट केला. तर तुमच्याकडे कशा भाकरी केल्या जातात, चांगल्या फुगतात का मला सांगा, कारण माझ्या भाकरी पण फुगतात, चांगल्या होतात आता चांगल्या. पहिलं मला भाकऱ्या जमत नव्हत्या व्यवस्थित, ज्यावेळेस माझं नवीन नवीन लग्न झालेलं त्यावेळेस, पण आता मी प्रॉपर सगळा स्वयंपाक व्यवस्थित करायला शिकली, म्हणजे 100% नाही पण 90% तरी व्यवस्थित स्वयंपाक करते. तर इथे एका साईडला आई खालून लसूण घेत होत्या, ते लसूण घेतलं आणि इकडे बघा आपल्या कुकरच्या सिट्ट्या पण झाल्या, मी कुकर पण बंद करून टाकला आणि इकडे भाकऱ्या पण आपल्या होत आल्यात. आता भाकरी झाल्या की आपल्याला भेंडीच्या भाजीला तयारी करायची आहे. तर इथे आईंनी बघा भेंडी आणून चिरून ठेवली आहे, लसूण आणून सोलून ठेवला आहे, मिरची कापून ठेवली आहे आईंनी. तर इथे मी 2-4 आपल्याकडे कांद्याची कमतरता झाल्यामुळे मी लसणाचीच फोडणी दिली आहे, का तर कांदा आपला पूर्ण खडाड झाला आहे, म्हणजे की पूर्ण संपला आहे कांदा घरातला आपला. कारण गेल्या वर्षी पाऊस नसल्या कारणाने आपल्या रानात कांदा पिकला नाही, रानात कुठलंही पीक झालं नव्हतं, त्याच्यामुळे कांदाही केला नव्हता. तर आम्ही गोणी घेतल्या होत्या, तर आमची गोणी आता संपली, आता बिलकुल कांदा नाही. आता उद्या बाजार आहे, तर उद्या बाजारातून कांदे येतील, पण आत्ता भाजीला कांदा कसलाच नव्हता. 2-4 कांदे होते पण ते खराब कांदे होते, त्याच्यामुळे मी ते कांदे काही यूज केले नाहीत, थोडे पण मला नाही बरोबर वाटले, त्याच्यामुळे आईंना म्हणलं लसणाची फोडणी देऊ का, तर आई बोलले दे. तर इथे बघा गरम गरम तव्यातच मी भेंडीची भाजी बनवते. तुम्ही भाजी कधी तव्यात बनवून बघा, खूप छान भाज्या होतात. तर मी तेल टाकलं, थोडीशी मोहरी टाकली, जिरं टाकलं, थोडा कढीपत्ता टाकला आणि नंतर मग मिरची टाकली, कारण आधी लसूण टाकला तर लसूण जळून जाईल, त्या कारणाने मी आधी मिरची टाकली. मिरची थोडीशी भाजून घेतली आणि नंतर मग लसूण टाकला. लसूण मिरची थोडीशी अशी भाजायला लागल्याच्या नंतर मी हळद टाकते. तुम्ही भेंडीच्या भाजीत हळद टाकता का नाही काय माहीत नाही, कारण बरेच जण टाकत नाहीत भेंडीच्या भाजीत हळद, पण मी टाकते, कारण कलर पण छान येतो आणि दिसती पण छान, त्याच्यामुळे मी थोडीशी हळद टाकायचा प्रयत्न करतेच करते. आणि आत्ता मला सवय झाली आहे की मी भेंडीच्या भाजीत हळद टाकते. तर तुम्ही मला सांगा कमेंट्समध्ये की हळद टाकणं चुकीचं असतं का बरोबर असतं ते पण सांगा, कारण चांगली भाजी बनते आणि दिसायला पण खूप छान दिसते, त्याच्यामुळे मी टाकत राहते. तर इथे बघा मी भाजी टाकली, आता भाजी परतून घेते.
भेंडीची भाजी अजून वेगवेगळ्या पद्धतीने बनवता येते, कारण मी बटाटा घालून पण भेंडीची भाजी बनवते कधी कधी. ज्यावेळेस भेंडी थोडीशी असेल आणि पुरणारी नसेल तर त्याच्यामध्ये मी 1-2 बटाटे एकदम पातळ बारीक चिरून आपण जशी नेहमीची भाजी करतो याच पद्धतीत मी भेंडीची भाजी बटाटा घालून करते. आणि <clears throat> अख्खी भेंडी पण करते शेंगदाण्याचा कूट घालून, तो पण छान होतो. तर त्यानंतर बघा भेंडी थोडीशी परतून घेतल्यानंतर मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकले आणि त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि झाकून ठेवल्यामुळे बारीक गॅसवर आपल्याला भेंडीची भाजी परतून घ्यायची आहे, म्हणजेच की शिजवून घ्यायची. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर भेंडीच्या भाजीत टोमॅटो टाकत असला तर तुम्हाला लिंबू टाकायची काही गरज नाही. पण आम्ही भेंडीच्या भाजीत टोमॅटो नाही टाकत, कारण टोमॅटो भाजीत नाही बरोबर वाटत मला. त्या कारणाने आम्ही त्याच्यामध्ये लिंबू पिळतो. तर वरून लिंबू पिळल्यामुळे आंबटसरपणा असल्यामुळे भेंडीची भाजी चिकट होत नाही किंवा असे गिळगिळीत होत नाही. तुमच्या आपल्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर गिळगिळीत होत नाही, सुटसुटीत अशी सुखी अशी छान फडफडीत भाजी आपली तयार होते. तर आठवणीने लिंबू त्याच्यात टाकायचं असतं. तर दुसरी गोष्ट, आता बघा मी बनवायला घेतली आहे डाळ. तर डाळ मी कुकरमधून काढली आहे बाहेर, तर सगळी व्यवस्थित शिजली होती डाळ. मी भात एका साईडला ठेवला काढून आणि एका साईडला गरम पाणी करायला ठेवलं होतं डाळीला फोडणी देण्यासाठी. तर ते मी मॅशर घेऊन थोडंसं डाळ घरटून घेतली आणि एकजीव करून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अजून मी एकजीव करून घेतली. तर इथं बघा मी कढीपत्ता वगैरे काढून घेते, कारण डाळीला फोडणी द्यायची आणि मला परत धार काढायला जायचं होतं या कारणासाठी. तर इथे बघा मी ठेवलं आहे गॅसवर तवा आणि पलीकडच्या साईडला ठेवली आहे भेंडीची भाजी उचलून की बाबा बारीक गॅसवर ती शिजत राहील म्हणून. तर माझ्याकडं दोन्हीकडे लक्ष होतं की भाजी पण मी हलवत हलवत डाळीला पण मी फोडणी द्यायचा प्रयत्न <laughs> करत होते. तर इथे मी तेल ठेवलं आहे तापायला. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही डाळ कशी बनवता? मी सहसा खोबरं घालतो आम्ही, पण असं कंटिन्यू नाही घालत, प्रत्येकच डाळीला नाही घालत, प्रत्येकच वेळेस नाही घालत, वेगवेगळ्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करतो. तर मी ह्यावेळेस डाळ अद्रक लसूणची फोडणी देऊन केलेलं आहे. तर आता बघा मी तेल टाकलं, तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकली. मोहरी टाकून झाल्यावर मोहरी तडतडल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये जिरं टाकलं आणि जिरं टाकल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि मी उखळा, माझ्याकडे उखळा आहे ह्याचं दगडाचं, तर त्या दगडाच्या उखळामध्ये मी लसूण आणि अद्रक एकजीव पिसून घेतलेलं, एकदम बारीक पण नाही केलेलं, थोडंसं ओबडधोबडच होतं. तर त्या पद्धतीचं मी टाकून हे तेलाचे शिंतोडे मोबाईलवर उडत होते म्हणून मी हात लावत होते. तर थोडंसं थोडंसं आपल्याला ते घोळं घोळं भाजून झाल्याच्यानंतर हे बघा मी त्याच्यामध्ये हिंग टाकते. हिंग यासाठी टाकायचं असतं का तर आपलं पोट सेफ राहावं, <laughs> कारण जीर्ण महत्त्वाचं असतं. पोटात आपण खाल्ल्यानंतर पचन होणं महत्त्वाचं असतं आणि पचनाला हिंग खूप उपायजनक असतं. तर त्याच्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये टाकली. तेलामध्ये कोथिंबीर टाकत नाहीत पण मी टाकते का तर त्याचा फ्लेवर चांगला येईल या कारणासाठी मला वाटतं. आणि सगळी डाळी झाल्यानंतर मी तडतड तडका छान बसला बघा डाळीला, एकदम झणाटेदार म्हणतात ना त्या पद्धतीचा तडका बसला. आणि त्याच्यानंतर मग त्या डब्यामध्ये, कुकरच्या डब्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ओतून सगळा डबा पुसून ह्याच्यात डाळीत ओतला. तर आमच्याकडे एकदम अशी घट्टसर डाळ कोणाला आवडत नाही, थोडीशी पातळच लागते का तर घट्टसर डाळ नुसती भातावरून खाली नाही येणारी डाळ आम्हाला नाही आवडत. कोणाकोणाची असते की जी भातावर ओतलेली डाळ खालीसुद्धा येत नाही, तशा पद्धतीची डाळ काय करायची. ही डाळ एकदम पातळ पण नव्हती आणि एकदम घट्ट पण नव्हती, मस्त मध्यम होती. आणि याला गोडी डाळ म्हणतात कोण कोण, कोण फिक्की डाळ बोलतात. तर आपल्याकडं आम्ही साधं वरण म्हणतो का तर आम्ही सातारी लोकं आहोत, घाटी लोकं आहोत, आमच्याकडं हीच भाषा वापरली जाते की वरण, वरण भात बनवला आहे असं सदं सरळ बोलले जातात. कोण फिक्की डाळ बोलतं, कोण गोडी डाळ बोलतं. तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार, ज्याच्या त्याच्या गावानुसार जे जे ती बोलत असतात. तर सगळं झाल्यानंतर मी याच्यात मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली आणि आपला स्वयंपाक आता रेडी आहे. आणि एका साईडला आपली भाजी पण तयार झाली आहे भेंडीची. तर आजचा बेत तुम्हाला कसा वाटला? भेंडीची भाजी प्लस डाळ भात आणि भाकरी. तर चपाती न करण्याचं कारण कसं, आमच्याकडे या वेळेस खूप खूप तंगी झालेली आहे गव्हाची याची. तर गहू आमच्याकडे थोडासा असल्याकारणानं आम्ही जास्त गहू नासत नाही आहे का तर गहू अजून यायला टाईम आहे. आत्ताशी आपला गहू उगवला आहे, तुम्ही तर काल बघितला. तर त्यासाठी आम्ही जास्त गहू नासत नाही, जेवढा आहे विकतचा गहू आणलेला तोच आम्ही पुरवून पुरवून वापरतो. त्याच्यामुळे आम्ही जास्त आता चपाती करत नाही, भाकरीच करतो, मोजकीच चपाती कधीतरी करतो. तर ॲडजस्टमेंट असं शेतकऱ्यांकडेच होतं, कोणाकडेही होत नाही. नोकरदार लोकं ॲडजस्ट करत नाहीत, शेतकरीच ॲडजस्ट करतात. तर तुम्हाला ही गोष्ट मान्य असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कॉमेंट्स करा आणि व्हिडिओ सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा कमेंट्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.